नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिवाळी सणाची समाप्ती झाली आहे. आता येणारा काळ हा दत्त भक्तांसाठी आणि स्वामी भक्तांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन येणारा आहे. जे दत्त भक्त आहेत, स्वामी भक्त आहेत, त्यांच्यासाठी दत्त जयंती सप्ताह काळ हा खूप महत्त्वाचा मानला जातो. गुरुवार दिनांक 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. त्या अगोदर दत्त जयंती सप्ताह साजरा केला जातो. दत्त जयंती सप्ताहामध्ये अनेक सेवा दत्तभक्त करत असतात. दत्त जयंती सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायण, श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण, त्याचबरोबर सप्तशती गुरुचरित्र अशी पारायण या काळामध्ये केली जातात. दत्त जयंती सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याला विशेष असे महत्त्व आहे. जे कोणी दत्त जयंती काळामध्ये गुरुचरित्र पारायण करते किंवा ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांना त्याचा खूपच चांगला अनुभव आलेला आहे. पण ज्यांनी गुरुचरित्र पारायण कधीच केले नाही किंवा गुरुचरित्र पारायण का करावे, कसे करावे हे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण का करावे, त्याचे महत्त्व काय आहे, स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण केले तर चालते का, गुरुचरित्राची कोणती पोथी वाचावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. गुरुचरित्राला पाचवा वेद मानले जाते. गुरुचरित्र हा फक्त ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप, प्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्रामध्ये एकूण 52 अध्याय आहेत. काही ग्रंथामध्ये 53 अध्याय देखील आहेत. ओवींची संख्या ही 7491 इतकी आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्या चमत्कारिक लीलांचे रसाळपूर्ण वर्णन या गुरुचरित्र ग्रंथामध्ये केले आहे. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण का करावे तर तुमच्या आयुष्यामध्ये मार्गदर्शक गुरु नसेल तर गुरुचरित्र ग्रंथाचे अवश्य तुम्ही पारायण करावे. गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय पवित्र आहे. या ग्रंथाचे पारायण केल्यानंतर आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळे संसारी माणसे आहोत. कौटुंबिक संकटांना आपल्याला सतत सामोरे जावे लागते. जर आपली आध्यात्मिक प्रगती खुंटली असेल, आर्थिक समस्या असतील, संततीचा प्रश्न असेल किंवा प्रखर असा पितृदोष असेल, कुलदैवत कुलदेवी यांचा विसर पडला असेल आणि त्यामुळे जर आपल्या कामामध्ये अडचणी येत असतील तर आपण गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. सतत एखाद्या कामामध्ये अडचणी येत असतील, प्रखर अशा पितृदोषामुळे मुलामुलीचे लग्न ठरत नसतील, मुले यामध्ये अडचणी येत असतील तर आपण गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. याचा खूपच चांगला अनुभव येतो. दत्तजयंती काळामध्ये मनोभावे आणि श्रद्धेने आपण गुरुचरित्राचे पारायण केले तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील, पती पत्नींचे पटत नसेल तरी देखील गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. गुरुचरित्राचे मनोभावे आणि श्रद्धेने पारायण केल्यामुळे मनुष्याचे आयुष्य सुखी होते, सर्व बाधा नष्ट होतात, धनप्राप्ती होते, शत्रूंचा नाश होतो, देवदेवतांचा कोप नाहीसा होतो, भविष्यातील गंडांतरे दूर होतात, संतती प्राप्ती होते, विद्याप्राप्ती होते, धनधान्याची वृद्धी होते, इच्छेप्रमाणे सर्व काही मिळते. म्हणून आपण गुरुचरित्राचे एकदा तरी पारायण करावे आणि अनुभव घ्यावा. पूर्वीच्या काळी मूळ गुरुचरित्र वाचत असताना पुरुष हा ग्रंथ वाचत होते, स्त्रिया ऐकत असत. मूळ गुरुचरित्र ग्रंथ हा स्त्रिया वाचत नाहीत, कारण हा ग्रंथ वाचण्यासाठी जे रोज आपण ठराविक अध्याय वाचत असतो तो एका दिवसाचा कालावधी हा 4 ते 5 तासांचा आहे. स्त्रियांना इतका वेळ बसणे अशक्य असते. काहींचे म्हणणे असेही आहे की मूळ गुरुचरित्र ग्रंथामधील काही शब्द हे असे आहेत, काही ओव्या अशा आहेत की ज्यामुळे स्त्रियांचा गर्भपात होतो, त्यामुळे मूळ गुरुचरित्र ग्रंथ हा स्त्रिया वाचत नाहीत. त्याचबरोबर खुद्द टेंबेस्वामी महाराजांनी सांगितले आहे की स्त्रियांनी मूळ गुरुचरित्र ग्रंथ वाचू नये. गुरुचरित्र ग्रंथ फक्त स्त्रियांनी ऐकावा. स्त्रियांनी कोणता गुरुचरित्र ग्रंथ वाचावा? तर आपण दिंडोरी प्रणीत जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो गुरुचरित्र ग्रंथ स्त्रिया वाचू शकतात. त्यामुळे मूळ गुरुचरित्र ग्रंथ हा स्त्रियांनी वाचू नये. तर आपण दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तो स्त्रियांनी जरूर वाचावा. यामध्ये थोडे अध्याय कमी आहेत, त्यामुळे वाचण्यासाठीचा कालावधी हा 2.5 ते 3 तासांचा आहे. इतका वेळ स्त्रियांना बसणे शक्य होते. त्यामुळे स्त्रियांनी दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र ग्रंथ जरूर वाचावा. या सप्ताह काळामध्ये आपण 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या काळामध्ये आपण गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण जरूर करावे. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण कसे करावे, नियम कोणते आहेत याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.